वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात आयजीएम रुग्णालयातील डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रेखा उत्तम पारधे, वय बावन्न, राहणार अमराई मळा यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या डॉक्टरांची चौकशी व्हावी, अन्यथा पाच जूनपासून रुग्णालयाच्या दारात ठिय्या आंदोलन करणार असल्याची माहिती स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौगुले यांनी दिली. ते आयोजित पत्रकार बैठकीमध्ये बोलत होते. दोन मे रोजी रेखा पारधे यांच्या पोटात दुखत असल्याने त्या सेवा खाजगी रुग्णालयामध्ये गेल्या होत्या. तेथे त्यांना आयजीएममध्ये जाण्याचा सल्ला दिला. सोबत अतिदक्षता विभागामध्ये दाखल करण्याचं पत्र दिलं होतं. त्यानुसार रात्री नऊ वाजता आयजीएम रुग्णालयात नेण्यात आलं. त्यावेळी अपघात विभागात उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून स्त्री जनरल विभागात दाखल केलं. त्यानंतर रुग्णास त्रास वाढताना नातेवाईक डॉक्टरांना बोलवायला गेले, मात्र डॉक्टर आले नाहीत. सकाळी सात वाजता डॉक्टर आले व त्यांनी सांगली सिव्हिलमध्ये नेण्याचा सल्ला दिला, पण रुग्णाची प्रकृती खालावली असल्याने त्यांचा सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी मृत्यू झाला. या सर्व घटनेला त्यावेळी असलेले डॉक्टर जबाबदार असल्याचं चौगुले यांनी सांगितलं. तसेच संबंधित डॉक्टरांवर कायदेशीर कारवाई होऊन बडतर्फ करण्यात यावं, अन्यथा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी सनी बाचणे, राजाराम निकम, शोभा पारधे, मल्हार पारधे उपस्थित होते. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.